मराठी आवडे हा मराठी आवडेल म्हणे मराठीच होऊन मला तुम्हाला मराठी येते तेच सांगते माझे दोन पोरं आहेत ऐकून घ्या पोरं काही माझे ऐकत नाही ऐकत नाही काय करायचं ते मला सांगतो मला आता असं काय करायचं की मला चांगला व्यक्ती कोणी भेटेल का एका जणाचं नाव मला माहिती आहे तुम्हाला ठेवेल का चांगलं ठेवेल का असं विचारायचं माझ्या तुमचं दोन पोरं आहेत ना मला दोन पोरे पोरांचं काही टेंशन नाही पोरा एका पोराचं लग्न करून दिलंय म्हणे दुसरा असं मी होऊन जाईल पोरा त्यांच्या त्यांच्या घरी राहता मी माझ्या वल्लांकडे बर मग आता काय केस बीस करायची काय करायची केस बीस नाही करायची हो मला दुसरा माणूसच नाव माहितीये तो माणूस मला ठेवेल का बोवा असं बघून द्या बोला मला काय करायचं तुमच्या काय मदत करू ते मला सांगा तुम्ही मला त्या माणसाचं मी तुम्हाला नाव सांगते तुमाला तुमाला वाद तो माणूस मला वाघ वेळ का सोडून देईल तेवढं मला सांगा तुम्हाला पुढचा रस्ता पुढच्या करता येईल असं बस नाही तुमचा पोरा आहे ना मतलब त्याला समजायचं माहीत हा बोला काय करायचं त्यांना हा त्याला पोलीस कंप्लेन तर करायची नाही तर नाही हा मग मला तसंच पुर पुढं तसंच करावं लागेल कारण की ना बघा मी कुठं माणूस बी केला तर मला ते म्हणता की तू करून घे राहा असं बी म्हणता आणि तिथून आल्यावर मला तिथून बोलून बी घेता ते परत आणि मी आली का मला घेऊन नाही जात मी माझ्या वल्लांच्या घरी आता तीन महिन्यापासून मला म्हणते म्हणाले ते की तू गावी ये मम्मी आम्ही तुला आमच्या जवळ ठेवू असं सांगितलं आणि घेऊन नाही गेले मला ते मग मी माझ्या वडलांकडे माझी बहीण नाही ती बही माझ्या समाज करत होती माझी खूप तब्येत पण बिघडली होती तिने लाख रुपये लावून मला बरं केला होता मग माझा माझं कसं विचार पोरं मला आज करताय मग माणूसच मा केलेला चांगला आहे मग. मग आता तुम्हाला आहे नामदार कोर्टला मग आता केसच डालना पाहिजे. हा केसच करायची आता मग आहे कंप्लेंट करून टाकलं मग बरोबर चाल मग तसंच ना मग तुम्हाला तेच म्हणते. पण मग माझा कसा विचार आहे जाऊ द्या त्यांच्या त्यांची वय चालू नुकते बावीस तेवीस वर्षांची आहेत. आपण म्हणू द्या त्यांच्या मस्तीत आहेत म्हणून आपण काय म्हटलं मी एका पोराचं लग्न बी करून दिलं माझ्या हातून. सोनं करून दिलं पण आता ते जे आपल्या पोरा आहे त्याची बायस ठेवी ना मग हा त्याची बायस झाला नव्हतं काय टेन्शन नाही लहान असं लग्न झालं ना त्यासाठी करून देईन मी पण एक गोष्ट आहे ते मला आजच नाही वागवणार मग त्यांच्याकडे जाऊन काय उपयोग माझा मला बोला मी माझी नवऱ्याची प्रॉपर्टी पैसा सर्व सोडलाय मी त्यांच्याकडे म्हणजे तुम्ही प्रॉपर्टी आहे हा प्रॉपर्टी घर आहे प्लाट आहे ना तिला डोमेस्टिक केस करून सांगायचं नामदार कोर्ट मध्ये माझी जे प्रॉपर्टी आहे त्याच्यामध्ये मला मला हिसाब आहे मी त्याला तसंच बोलली तो म्हणे प्लॉट विकून टाक आणि पैसे घेऊन घे असं सांगतो तीन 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 वाटेशी पकडून घे ते लोक लोकांनी ठेवलंय बरं मग आता असं करा तुमचं फोन आहे ना ते मला व्हॉट्सअप मध्ये भेट मी आता आहे ना युट्यूब मध्ये तुम्हाला आहे ते पर्दाफाश करून राखू जो आपला पोरा जो समजलं आणि आधी हिसो बिसो दिलं सार आणि समजा पोरांनी जर नाही शब्द दिला आता आठ वर्षापासून पोरं मला ठेवत नाही आठ वर्ष या गोष्टीला ऐकून घ्या दादा मग मी एक गुजरात मध्ये एक माणूस आहे मी त्याच्याजवळ राहत होती तुम्हाला ते बी कुठं नाही बोलत आपण मराठी म्हणून त्यांनी मला सहा वर्ष सहारा दिला ऐकून घ्या मला नाही चांगला ठेवत होता पण माझी माझे काही दुख ना मी त्याकरता तिकडून बी आता इकडे आली वडिलांचे पैसे प्रॉपर्टी सर्व इकडे होतं ना तर कोर्टात केस चालू होत होती मला बहीण म्हणे तू म्हणे चा निकाल लागतोय म्हणे मग मी इकडे आलेला तिकडून इकडे आले दोघी कामांसाठी आली एक काम तर झालं माझं हे पोरांनी मला म्हणे तुझे पैसे बी घ्यायचे नाही तुला वागवायचं असं म्हणत होते पोरे मला बर मग आता आहे ना आपण गुजराती मध्ये करून टाकायचं ओडिओ मध्ये समजलं नाही कसं वाटचाल ते माहिती पडत नाही गुजरातीला वाटत नाही नाही गुजराती मी समजत आहे मी नाही मग आता आपण युट्यूब मध्ये ते व्हिडीओ मोगणार मला गुजराती समजत नाही म्हणता पण मला गुजराती थोडी पार येते जास्त नाही येत गुजराती जास्त नाही येत पण मला युट्युब मध्ये जे पर्दाफास आपण करून राहिलं मला सांभाळणार त्याला समजत नाही ते दोन काय घाल करून राहिले

હા હા પર મારી વાત સાંભળો પણ મેં કોઈ ના ચિંતા હું મારા ફોટો બી મુકું છું અને યુટ્યુબ માં મારા છોકરા નો નંબર બી મોકલું છું મેં હા હા એટલે હું આમાં લખીને મોકલીશ એટલે સારા માણસો તમને મદદ કરશે એટલે હિન્દી માં વાત કરવાથી મને હિન્દી આવડે છે અને મરાઠી પણ આવડે છે પણ બીજા માણસો જે ગુજરાત ના સાંભળવા વાળા વ્યક્તિ હશે એને કઈ ખબર નહીં પડે કે આ બેકુ શેની વાતો કરે છે હા હા પણ મારી વાતો એમાં ટાઇટલ આપ્યું કે મનસુ ગોવિંદ મરાઠી જાણે છે મારી વાત હોબરો મને એવું લાગે છે મારા દીકરા નથી હાચવતા જો મને વ્યક્તિને આ સારા આપે છે મારી વાત ઘર હોય છોડી બીજા અપનાય છે આપણા છોકરાને હું લેવું આપડે છોકરા પડી રા કોઈ મતલબ નથી ના આજ આઠ વર્ષ થઈ ગયા મેં આજ છે સાથે મને આદમી ને સારું રીતે મને હાચવે ત્યાં મને દશા ના વ્રત બી લા એમ કહે છે તમને

મને એવું કે મને કોઈ રસ્તા ગોતી આપો ના સરળ રીતે જીવવા થાય મારી વાત સરળ રીતે માટે સંવિધાન થી કાયદાથી તમને જીવવાનો અધિકાર પ્રાપ્ત થયેલ છે કોઈ દેવી દેવસ્થાન થી કાયદો કે વ્યવસ્થા કે સ્ત્રીને સન્માન મળેલ નથી

મા છે ની મા છે હા માનું અહીં છે ને કોમળ હોય કવિ કાગ બાપુ એ કીધું કેમકે તમે તો એટલું બધું ગુજરાતી સમજતા નથી પણ કવિ કાગ બાપુ એ કીધું કે જેનો જેનો ટાંકાય નહીં આ દુનિયામાં બધું મૂલવાય પણ એક માના ધાવણ ને મુલવાય નહીં એટલે માની એક કક્ષા છે એને આપડે ચાલી રાખવું જોઈએ કેમ કે તમે તો હિન્દી ભાષી મરાઠી છો એટલે હું એટલું બધું તમે આમાં અમારું જે કઈ કાઠિયાવાડ ને જે માનવતા છે એ તમે ન સમજતા હોય ઠંડી હોય ને તો એ ગલુડિયા ને વખોલ્યું ફેરવા ફેરવે થતી હોય તો ભલા મા આપડે તો માં થઈ અને માણા ની માં થઈ તો આપણામાં દયા હોવી જોઈએ આપણા કોમળતા હોવી જોઈએ એને માનું પાત્ર તમારે ખાલી રાખવું જોઈએ બેન આપણું દીકરો આપડે ના પાડે તો એના માટે કઈક આપડી કઈક થોડીક ભૂલ હોય બાકી પોતાના દીકરા ને ખબર નથી મારો બાપ કોણ છે જેની મા એમ કે બેટા આ બેઠો નઈ તારો બાપ છે તો એની માતા શંકા નથી કરાતી મારી હાથું બોલજે આવડો આજ મારો બાપ છે અને કાર્યક્રમ કરતા હોય અમારી યુટ્યુબ ચેનલ માં મારા નામ મનસુખ રાઠોડ થી પણ મારી યુટ્યુબ ચેનલ માં મારા આ બધા રેકોર્ડિંગ ઓડિયો વિડીયો આવે પછી મારો દીકરો આયેશ કલાકાર છે અંકિત રાઠોડ અમે મારી કરો બે કાય કલાકાર છે એ સુરીલો કલાકાર છે હું પખડીયો કલાકાર છું બેન હા ભલે બેન એ અમે એડજસ્ટ કરાવી દે તમારો ફોટો માં મોકલો